लोकसभा निवडणुकींच्या जागा आणि उमेदवार जाहीर झाल्यानंतर राजकीय वातावरणात वार पलटवार होताना पाहायला मिळत आहेत. कॉंग्रेसकडून praniti shinde यांना उमेदवारी जाहीर झाली, त्यानंतर त्यांच्या विरोधात आता सोलापूरमधून ram satpute यांना उमेदवारी देण्यात आली आहे. याच अनुषंगाने praniti shinde यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून व्यक्त होत ram satpute यांचे सोलापूरच्या लोकसभा निवडणूक रिंगणात स्वागत असल्याचे म्हटले आहे. त्यांनी केलेल्या ट्विटवर ram satpute यांनी प्रत्युत्तर दिले आहे. नेमके ते काय म्हणाले आहेत हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी किशोरी घावट आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. praniti shinde या ट्विटरच्या माध्यमातून नेमके काय म्हणाले ते पाहूया. आपलं सोलापूर लोकसभेच्या निवडणूक रिंगणात स्वागत आहे. सोलापूर हे कायमच बहुभाषिक, बहुधार्मिक, सर्वसमभाव मानणारं शहर आणि जिल्हा आहे. इथे सर्वांना आपली मतं मांडण्याची मुभा मिळते, मग तो इथला असो किंवा बाहेरचा. मी सोलापूरची लेक म्हणून तुमचं सोलापुरात स्वागत करते. तसंच या उमेदवारीच्या निमित्ताने तुम्हाला जी संधी मिळाली आहे त्याबद्दल शुभेच्छा देते, असे praniti shinde म्हणाले आहेत. आणि हे म्हणताना कुठेतरी नकळतपणे praniti shinde यांनी दाखवून देण्याचा प्रयत्न केला आहे की ram satpute हे इथले नसून बाहेरचे आहेत. तर याच गोष्टीवर ram satpute हे काय म्हणाले आहेत ते पाहूया. मी ज्या भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे तिथे आम्ही समाजाला एकसंध ठेवण्यासाठी नरेंद्र मोदींच्या नेतृत्वात सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास, सबका प्रयास या मंत्राला सार्थ ठरवत समाजातील शेवटच्या घटकाच्या कल्याणासाठी झटत आहोत. समाजात धर्म जातीपातीत फूट पाडून कुणी एवढं वर्ष राजकारण केलंय हे सोलापूरच्या नव्हे तर पूर्ण देशाच्या जनतेने आता चांगलंच ओळखलंय. राजकारणाची कुठलीही पार्श्वभूमी नसलेल्या एका ऊसतोड कामगाराच्या कुटुंबात जन्मलेल्या माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यावर भारतीय जनता पक्षाने जो विश्वास दाखवलाय त्याला सोलापूरचा सर्वांगीण विकास करून सार्थ ठरवण्यासाठी मी नक्कीच प्रयत्नशील राहणार आहे, असे ट्विट ram satpute यांनी केले आहे. आणि यासोबतच praniti shinde अजून काय म्हणाले ते पाहूया. praniti shinde यांनी असंही म्हटलं होतं की पुढील 40 दिवस याचं भान राखून लोकशाहीचा आदर करत आपण विचारांची लढाई लढत एकमेकांविरुद्ध उभे राहू आणि समाजात फूट न पाडता समाजाचा एकत्रित विकास होण्यासाठी काय करू शकतो यावर लढाई लढू, अशी मी आशा व्यक्त करते आणि सोलापूरच्या वतीने तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. praniti shinde यांचा काही दिवसांपासून म्हणजे उमेदवारी जाहीर झाल्याच्या आधीपासूनच त्यांचे गाव भेटीचा सपाटा त्यांनी सुरू केला होता. त्यानंतर त्यांना उमेदवारी जाहीर झाली. त्यानंतर आता कालच म्हणजे 24 मार्च रोजी जी उमेदवारी आहे ती भाजपकडून उमेदवार जाहीर करण्यात आला आणि ते त्यांच्या विरोधात आता ram satpute हे असणार आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळात या दोघांचं तर आताच म्हणजे नावं जाहीर झाल्यानंतरच praniti shinde म्हणजे लेक सोलापूरची असं त्यांचं एक सध्या सोशल मीडियावर खूप मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. आणि त्यानंतर आता ram satpute यांचं नाव डिक्लेअर झाल्यानंतर ही त्यांचे जे वार पलटवार आहे ते सुरू झाले आणि त्यामुळे पूर्णतः सोशल मीडिया असो किंवा सर्वच राजकीय पक्षामध्ये असो, या दोघांच्याही नावांची चर्चा रंगताना दिसून येते. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने नाव जाहीर झाल्यानंतर praniti shinde चर्चेचा विषय बनले आहेत. त्यामुळे आता सोलापूरची लेक संपूर्ण महाराष्ट्र गाजवत आहे. यानंतर पुन्हा ram satpute यांच्याकडून काही ट्विट केलं जात आहे का किंवा दोघांनीही एकमेकांवर पुन्हा काही एकमेकांविरुद्ध काही बोलतायत का, याकडे सर्वांचं लक्ष असणार आहे. अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेटसाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र.